सात दिवसापासून आपण उपोषणाला बसलेला आहात. प्रशासनाकडून काय दखल घेण्यात आलेली आहे?
नाही साहेब, आता अद्याप अद्याप प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती आलेला नाही आणि आमची साधी विचारपूसही कोणी केलेली नाही. आणि आमची प्रमुख मागणी आमच्या फक्त वेतन आहे, ते वेतन मिळावं. तर आमची आहे एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद ह्याची आमची आमच्या शाळेला मान्यता आहे. आणि त्याच्यानंतर पहा त्या त्यापासून आतापर्यंत आम कोणीही आमची दखलही घेतली नाही आणि आमचं वेतनही काढले नाही. तर मला काय म्हणायचं आहे की मला म्हणायचं आहे की बुवा एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवची आमची मा नव्वद एकोणनव्वद नव्वदची मान्यता असून आतापर्यंत आमचे पेमेंट का बरं निघा निघालेलं नाही? आणि मध्ये पहा मा मंत्रालयामध्ये जे काही सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये तत्कालीन सी ओ संजय कोल्हे साहेब यांनी आम्हाला फक्त एक वर्षाची मान्यता दिली आणि ती मान्यता शंभर टक्के अनुदानाची मान्यता दिली आणि ती मान्यता पण काढून घेतली, अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेस सांगितलं. पहा, तर मग मला प्रशासनाला हा एक प्रश्न विचारायचा की आपल्या शंभर टक्के अनुदानाची मान्यता देता येते का आणि ती काढून घेता येते का, हा एक प्रश्न विचार. आमचं काही कुठलं दुकान वगैरे नाही आहे. आता एखाद्याने आरोप किंवा काही जर गुन्हा जर केला तर त्याची मान्यता काढून घेते, त्याचं लायसन आपल्याला रद्द करण्याचा आपला अधिकार आहे. पण तुम्ही एक वर्षाची मान्यता तर आमची शाळा चांगली चालू असते, चार पाचशे मुली आमची जी काय आश्रमशाळा आहे ती मुलींची आश्रमशाळा आहे आणि मग इतक्या मुली आमच्याकडे असून मग तुम्ही डायरेक्ट पेपरला देऊन सदर शाळा जी आहे ती बोगस आहे असं म्हणू शकता, असं का बरं? आमच्यावर असा अत्याचार का बरं करता तुम्ही? आम्हाला मग आम्ही फक्त आम्ही न्यायासाठी मागतो, न्याय मागतोय आणि तो न्याय मला मिळावा. आणि आणखी एक माझी प्रार्थना आहे, माननीय महाराष्ट्र राज्य राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, सामा समाज कल्याण विभाग यांना एक नम्र विनंती आहे की साहेब तुम्ही स्वतः आमच्या या प्रश्नामध्ये दखल द्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि समाज कल्याण विभागामार्फत आमचे पेमेंट वगैरे काढून द्यावे. ही एक विनंती. आणि आमचे सत्तावीस कर्मचाऱ्यांचा अप्रुव्हल आणि पेमेंट द्यावं ही कळकळीची मनापासून विनंती. धन्यवाद.
महिला बसलेल्या आहेत काय उपोषणाला, काय काय म्हणजे आपण मागील सात दिवसापासून उपोषणाला बसले, घरून काय कोणाचा फोन वगैरे आलेला नाही का? सात दिवसापासून
घरचा फोन कंटिन्यू चालू आहे. मला काय म्हणायचंय, आमची शाळा एकमेव शाळा आहे, कन्या शाळा लोहाऱ्या तालुक्यात. वसतिगृह सुद्धा एकमेवच आहे लोहाऱ्या तालुक्यात. चांगली शाळा चालू असते वेळेस सुद्धा आमची शाळा बंद आहे म्हणून जाहीर केलेली आहे. आणि अद्याप
गावातील लोकांनी काय सांगितलेलं नाही का शाळा चालू आहे परंतु आपण बंद का करायचं?
गावातून काय हे झालेलं आहे का? म्हणजे या गावात आपली शाळा आहे.
पेपर पेपरातच तसं दिलेलं आहे, मग गावातले तर काय करणार आहे?
डॉक्युमेंटरी फक्त सांगितलेलं आहे का शाळा बंद आहे, पण शाळा चालू आहे.
डॉक्युमेंटरी एक सुद्धा कागद आलेला नाही. एक महिना दोन महिना आधी कागद यायला म्हणजे नोटीस यायला पाहिजे आम्हाला, तुमची शाळा ह्या कारणावरून आम्ही बंद करणार वगैरे. तसं काही अद्याप आमच्यापर्यंत आलेलं नाही. आणि आता सातवा दिवस आहे आजचा आम्हाला. आमच्याकडे कोणतंही प्रशासन बघायला तयार नाही. आमचं मानणं मागणं एवढंच आहे की आमची लवकरात लवकर पेमेंट चालू करावी आणि शाळेचं काय आहे ते त्याने तात्काळ आम्हाला इथं इथं लगेच दाखवावं.
मागील किती दिवसापासून आपली पेमेंट म्हणजे आपण वेतन रखडलेलं आहे?
माझी जॉईनिंग दोन हजार दहा पासूनची आहे. मला पंधरा वर्ष होऊन आले आता मी त्या शाळेवर कार्यरत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा आम्ही उपोषण केलो, त्याचाही काही परिणाम नाही. फक्त आश्वासन देऊन आम्हाला उठवलेलं आहे. नंतर करोना चालू झाला. तर मला शब्दात काय मांडता येणार नाही. माझ्या व्यथा मलाच माहिती आहे. आम्ही ह्या ह्याच्या परिस्थितीतून कसं चाललेलो आहोत. मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की काय आहे ते लवकरात लवकर निर्णय करावा, नाहीतर आम्ही चक्क आत्मदहनाचा इशारा देणार आहोत.
मी संगीता राठोड, आश्रमशाळेवर सेविका म्हणून कार्यरत आहे.
जवळ घ्या थोडं.
आता आमच्या मागण्या तर काय, एकच मागणी आहे आमची की आमची पेमेंट द्यावं.
साधारणतः किती वर्ष झाले आपलं पेमेंट दिले?
माझ्या दोन हजार दहा पासून आहे मी पण.
दहापासून आपण विना वेतन काम करतो.
हा, विनावेतनच काम करतोय आम्ही. कधी अशा अडचणी पडले तर संस्था चालक कमी जास्तीला हजार पाचशे असे देतात आम्हाला. आणि मेन सांगायचं म्हणजे माझी मुली आहेत, मला तीन मुली आहेत. दहावी बारावी करून माझ्या मुलींनी शिक्षण सोडले, त्याच्या पुढचं शिक्षण आम्हाला देता देता आलं नाही. कारण कारण की रोजगार, घरी रोजगार करून आम्ही इथं शाळेवर येऊन बसल्यावर घर भागणार कसं, या कारणाने माझ्या मुलींनी शाळा सोडली आणि ती लोक रोजगार करून घर भागवतात आमचं, त्याच्यावर घर चालतं आमचं. मग एवढा अत्याचार आमच्यावर कशासाठी होतोय? हेच विचारायचं की आम्हाला की आम ही लाडकी बहीण योजना ते करून काय फायदा नाही. लाडक्या बहिणी सात सात दिवस जर असं रोडवर बसतात, त्याचा कोण दखल घेत नाही. मग लाडकी बहीण योजना करून फायदा काय आहे? बहीण बहिणीचा विचार तुम्ही करत नाही, मग लाडकी बहीण बहीण योजना करून लोकांना दाखवू नका.